तर आज करणार आहे आपण कराडचा किंवा इस्लामपूरचा फेमस असा अख्खा मसूर. आणि या अख्ख्या मसूरची भाजी आहे ना, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं पाहिजे, दोन घास जास्त खाल इतका छान लागतो. विशेष म्हणजे यामध्ये कोणतंही वाटण घातलेले नाहीये. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आपण आज करणार आहे इस्लामपूर किंवा कराडचा अख्खा मसूर. जेमतेम भाजी आहे ना सगळीकडे सारखीच असते, फक्त बघा चव थोडीशी वेगळी असते. करायची जी पद्धत असते ना ती अशीच असते. आणि मी ज्या ठिकाणी खाल्ला होता ना त्या पद्धत मी तुम्हाला दाखवते. रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी ना सुरुवात काय केली आहे, बेसिक तयारी काय केली आहे ते दाखवते. तर इथं बघा मीठ घेतलेले, चटणी घेतली म्हणजे आपलं लाल तिखट घेतलेले. इथं काही आपले बेसिक मसाले जसं की लाल तिखट, हळद, जिरं, गरम मसाला, धनेपूड. इथं अख्खा मसूर मी भिजवून घेतलेला आहे. इथं अख्खा मसूर असा भिजवून घेतलेला आहे. इथं लसूण ठेचलेला घेतलेला आहे, कांदा घेतलाय आणि कांदा थोडासा जास्त घेतलाय, कारण ही जो आपण मसूर मसाला जो बनवतोय ना, मसूर ग्रेव्ही बनवतोय, त्यासाठी आहे ना कोणतंही वाटण घालत नाही. मग त्या वाटण न घातलं घालतच नाहीत. आणि वाटण जर घालायचं म्हटलं तर खोबऱ्या लसणाचं घालतात, पण आपण इथं कोणतंही वाटण घालणार नाहीये. त्यासाठी ना इथं कांदा जास्त घेतलाय, टोमॅटो घेतलाय, हिरवी मिरची घेतली बारीक चिरून, कढीपत्ता घेतलाय आणि सोडा घेतलेला आहे. तर इथं हा सोडा घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, त्यासाठी इथं ना कढई ठेवली आहे मी गरम करायला. यामध्ये ना आपल्याला घालायचंय दोन चमचे तेल. आणि हा अख्खा मसूर जर म्हणाल ना तर अर्धी वाटी ज्या आपल्या घरातल्या वाट्या असतात ना चहा प्यायची, ती अर्धी वाटी मी भिजत घातला होता अर्ध्या रात्री, म्हणजे निम्म्या आदल्या दिवशी. आता यामध्ये ना सुरुवातीला एक चमचा जिरं घालायचंय, इथं हा ठेचलेला लसूण घालायचाय. आणि लसूण आहे ना फोडणीला दिला ना तर त्याची चव खूप छान लागते. आता लसूण आहे ना अगदीच लालसर करून घ्यायचा नाही आपल्याला. आता यामध्येच ना हा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, हिरवी मिरची घालायची आहे. त्यामुळे काय होते, हिरवी मिरची सुद्धा छान भाजली जाते. आणि हे एकत्र आहे ना चांगलं परतून घ्यायचंय. तर कांदा आपल्याला ना हलकासा ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. आता यामध्येच ना एक दालचिनीचा तुकडा घालणार आहे आणि दोन तमालपत्र. चांगलं असं परतून घ्यायचंय. आणि कांदा जितका तुम्ही छान परताल ना तितकाच आपला मसूरची जी भाजी आहे ना चवीला खूप छान लागते. आणि ही मसूरची भाजी ना मी कराडमध्ये खाल्ली होती.
तर आपण बघा जेमतेम एस टी मधून किंवा बसमधून बाहेर पडलो, ढाब्यावर उतरलो की आपली पहिली पसंत असते ती अख्खा मसूर किंवा दुसरी कुठली भाजी. पण आमच्या घरात तर आहे ना अख्खा मसूर खूप फेमस आहे. आणि हा मी अख्खा मसूर जो घेतलाय ना तो गावठी अख्खा मसूर घेतलाय, म्हणजे देशी. आता यामध्ये घालूया एक चमचा खायचा सोडा आणि हे बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा खायचा सोडा जसा घालतो ना आपण तसा फेस यायला सुरुवात झाली आहे याला. पण कांद्याला सुद्धा आहे ना कलर छान येतो यामुळे. आणि जो अख्खा मसूर आहे ना तो आपण शिजवून घेतलेला नाहीये, तो यामध्ये चांगला शिजला सुद्धा जातो. तर बघा कांदा आहे ना हलकासा तांबूस व्हायला लागलाय आणि आपल्याला आहे ना जास्त काळपट करायचा नाहीये, नाहीतर मग काय होतं भाजीला कडवटपणा येतो. आणि असा थोडासा आहे ना ट्रान्सपरंट ठेवला ना तर भाजीला चव छान लागते. आता यामध्ये आपल्याला घालायचंय बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो आत्ता घातला ना तर जी कांदा करपण्याची प्रोसेस आहे ना ती कमी होती, थांबते म्हणजे जेमतेम. आता हा टोमॅटो आपल्याला चांगला असा मॅशी करून घ्यायचा यामध्ये. ते बघा टोमॅटो चांगला मॅश व्हायला लागलाय. आणि जरी होत नसेल तर काय करायचं, मी काय करते माझी पद्धत दाखवते. ज्यावेळेस मला झाकण ठेवायचं नसेल ना तर त्यावेळेस बघा मी अशी करते, त्याच्यामुळे काय होतं टोमॅटो चांगला असा मॅश होतो. आणि बघू शकताय चांगला असा मॅश झालाय. आता यामध्ये ना गॅसची फ्लेम थोडीशी लो करायची आणि तेल बघा चांगलं असं सुटलेलं आहे, सेपरेट झालेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. आता सगळ्यात पहिल्यांदा हिंग घालायचे. हिंगाने आहे ना चव छान लागते म्हणून यामध्ये थोडीशी हळद घालूया, धने पावडर घालूया, लाल तिखट घालूया. तर हे बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे मी आणि हे घरगुती लाल तिखट घातलेलं आहे, म्हणजे आपला जो कांदा लसूण मसाला असतो ना तो घातलेला आहे. आणि खरी चव आहे ना त्याने येते बघा कांदा लसूण मसाल्याने, कारण यामध्ये आपण सगळे मसाले मिसळलेले असतात ना. ते बघा हे चांगलं असं परतून परतून घेतले. आता हे जे अख्खा मसूर भिजत ठेवलं होतं ना हे पाण्यासकट मी घालून घेणार आहे. आणि हे ना मी रात्री दोन पाण्याने धुतलं होतं आणि सकाळी परत त्यातलं पाणी मी काढलं होतं, कारण कसं होतं उन्हाळी दिवस आहे, थोडासा आंबटसर वास येतो आणि तोच वास मग भाजीला लागू शकतो म्हणून. आता याला एक उकळी काढून घेऊया. हे बघा याला उकळी आलेली आहे आणि उकळीमध्येच पाणी काय ओतायचं, कारण बघा आपण अख्खा मसूर थंड पाण्यामध्ये भिजत घालतो आणि परत आपण वरून गरम पाणी ओतलं ना तर आहे ना तो शिजत नाही लवकर. आता यामध्ये ना मी हे चार ते पाच जणांसाठी बनवतीये म्हणून फक्त अर्धा लिटर पाणी घातलेले आणि हे ना चांगलं असं शिजवून घ्यायचंय. आता यामध्ये ना आपल्याला अगदी जास्त पाणी घालायचं नाहीये, एवढंच पाणी घालायचंय. आता यामध्ये ना मीठ घालूया. तर बघा सुरुवातीपासून आहे ना आपण मीठ घातलं नव्हतं, मी आत्ता मीठ घातलेलं आहे. तर हे चांगलं असं मिक्स करायचंय, ढवळून घ्यायचंय. आता गॅसची फ्लेम आहे ना ही लो टू मीडियमवर ठेवायची आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि चांगलं खळखळून शिजवून घेऊया आणि पूर्ण असा गाळ झाला पाहिजे अख्खा मसूर. ते बघा टोटल आहे ना पंधरा ते वीस मिनिटं चांगलं झालंय आणि चांगलं असं शिजलंय बघा. तर अख्खा मसूर आहे ना असा पूर्ण ओपन झाला ना की समजून जायचं हा शिजलाय. तरी सुद्धा आपण एकदा हातावर चेक करून दाखवते मी तुम्हाला. ते बघा साल याची आपोआप अशी सुटली जातीये, निघतीये आणि मसूर हा शिजलाय. आता हा आहे ना मी दुसऱ्या गॅसवर ठेवून घेते. आता इथं ना बघा मी तेल गरम करायला ठेवलंय. तर तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं, थोडासा गॅस फास्ट करून घेते. आता यामध्ये ना जिरं घालून घेऊया आणि जिरं चांगलं फुललं पाहिजे. तर यामध्ये लसूण घालूया. तर ठेचलेला लसूण घेतलेला हा मी, थोडासा कढीपत्ता. आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये घालायचे लाल तिखट, म्हणजे हे बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतले. आता हा गरमागरम तडका आहे ना आपल्याला यावर घालून द्यायचा आहे. तर बघा तडका ना असं चांगला बसला पाहिजे, त्याने ना खमंग असा वास येतो. आता यावर वर घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कोथिंबीरीने ना सुगंध खरंच खूप छान लागतो. आणि हा आपला आहे ना मसूर तयार झालेला आहे. तर मी ज्या हॉटेलमध्ये खाल्ला होता ना तर त्या हॉटेलमध्ये बघा, हॉटेलमध्ये शिरलं ना की अख्ख्या मसूरचा पहिल्यांदा वास येतो. आता मसूर आपला तयार झालाय, सर्व कसा करायचा तो बघूया. आणि जे सर्व करताना बघा भांडं देतात ना ते भांडं खूप सुर सुंदर असतं. आणि बघा आपण जो अख्खा मसूर केलाय त्याचं पाणी एकीकडं किंवा मसूर एकीकडं असं अजिबात झालेलं नाहीये. खूप छान असा हा मसूर तयार झालेला आहे. आणि बघू शकताय बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतका सुरेख असा दिसतो. आणि हा मसूर आहे ना चपातीसोबत किंवा जिरा राईस सोबत अफलातून लागतो. तर आहे ना एकदा असा वाफळता मसूर करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि खमंग चटपटीत रेसिपी सोबत. तोपर्यंत पहा मेजवानी जेवणाची.